नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात शेती एक जीवन हे यूट्यूब चॅनल. जर तुम्हाला दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट हवे असतील तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला लगेच कुठलाही विचार न करता सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघूया महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. येवला अंदरसूल दोनशे एक ते चौदाशे बहात्तर, सरासरी आठशे रुपये. नाशिक अडीचशे ते चौदाशे, सरासरी आठशे पन्नास रुपये. लासलगाव विंचूर चारशे ते सोळाशे एकावन्न, सरासरी अकराशे रुपये. कळवण अडीचशे ते एकवीसशे एकवीस, सरासरी नऊशे पन्नास रुपये. चांदवड चारशे ते चौदाशे सत्तर, सरासरी नऊशे पन्नास रुपये. मनमाड दोनशे ते अकराशे एकतीस, सरासरी नऊशे रुपये. पिंपळगाव बसवंत चारशे ते दोन हजार बावीस, सरासरी तेराशे रुपये. पिंपळगाव सायखेडा पाचशे पन्नास ते चौदाशे सत्याहत्तर, सरासरी बाराशे पन्नास रुपये. भुसावळ आठशे ते बाराशे, सरासरी एक हजार रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.